IrawatiKarve यांनी भारतासारख्या खंडप्राय देशाच्या संस्कृती समाजाच्या संरचनेबाबत, संघटनेबाबत, समाजसंस्था, जातीव्यवस्था यांचा अर्थ उलगडून दाखवला. संस्कृती ही ऐतिहासिक प्रक्रियेतून घडत असते. पुराणकथा, लोककथा यांना काही आधार असतो. त्या संपूर्णपणे कपोलकल्पित नसतात. त्यास ललित लेखकांनी आपापल्या अनुभवाप्रमाणे व भावविश्वानुसार रोचक बनविलेले असते, पण त्यामुळे मूळ मूल्ये बदलत नाहीत. त्यांनी आपल्या Ugant या पुस्तकात समाजसंस्कृतीने घडवलेल्या व्यक्तिमत्वांचे विश्लेषण करून महाभारताची प्रमाणित कथा समोर ठेवून नीती, स्त्री पुरुष संबंध, धर्माचरण, मैत्री, सगळे सोयरे, राजा व राज्य यातील फरक अशा अनेक विषयांवर भाष्य केले आहे, त्यास तोड नाही. केवळ निरीक्षकाची भूमिका न घेता एखाद्या खेड्याचा, एखाद्या आदिवासी जमातीचा किंवा जातीचा वर्णनात्मक अभ्यास न करता देश, राज्य, राष्ट्र या पातळीवरील समाज, सांस्कृतिक मूल्यांचा पुरातत्व विज्ञान, भाषाशास्त्र, शारीर मानवशास्त्र, सांस्कृतिक मानवशास्त्र यात स्वतः संशोधन करून व इतर संशोधकांची मदत घेऊन जे विश्लेषण केले आहे ते अद्वितीय आहे. श्रीयुत गणेश हरी करमरकर ब्रह्मदेशात ब्रिटिश कॉटन कंपनीत नोकरी करीत होते. गणेश आणि भागीरथी या दाम्पत्याची इरावती ही चार मुलांच्या मागून जन्मलेली मुलगी. तिचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे पाच रोजी झाला. ब्रह्मदेशातील एका नदीवरून तिला वडिलांनी इरावती हे नाव ठेवले. ती सहा वर्षाची असताना तिला वडिलांनी पुण्यात हुजूरपागा या मुलींच्या बोर्डिंग शाळेत घातले. आई वडिलांपासून हजारो मैल दूर असलेल्या शाळेत इरावती करमरकर शिकू लागली. त्यांनीच एके ठिकाणी लिहिलं आहे, एकदा दुपारची खेळायला म्हणून कुणाबरोबर तरी फर्गसन कॉलेजच्या बंगल्यावर गेले होते. तेथे प्राचार्य रँगलर रपू परांजपे यांच्या पत्नी सईताई भेटल्या. मला त्यांच्याबद्दल काही विलक्षण ओढ वाटली. गंमत अशी की त्यांनाही काही विशेष आकर्षण वाटले असले पाहिजे. त्यांनी मला विचारले, आमच्याकडे राहायला येशील का? मीही चटकन हो म्हणून गेले. त्यांनी आईवडिलांची चौकशी करून त्यांना पत्र लिहून मला आपल्या घरी ताबडतोब राहायला आणले.
अशा रीतीने सात वर्षांची इरावती करमरकर र पु परांजप्यांच्या कुटुंबात दाखल झाली. नियतीनेच जणू हे घडवून आणलं होतं. र पु परांजप्यांसारख्या आधुनिक विचारसरणीच्या उच्च शिक्षित, बुद्धिमान आणि हुशार व्यक्तीच्या कुटुंबात वाढलेली इरावती बुद्धिमान निपजली नसती तरच नवल. सन एकोणीसशे सव्वीसमध्ये त्या फर्गसन महाविद्यालयातून तत्त्वज्ञान ऑनर्समध्ये बी ए उत्तीर्ण झाल्या. त्याच वर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे पुत्र डॉक्टर दिनकर कर्वे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. डॉक्टर दिनकर कर्वे यांनी जर्मनीतून रसायनशास्त्रात डॉक्टरेट मिळवली होती आणि ते फर्गसन महाविद्यालयामध्ये रसायनशास्त्राचे प्राध्यापक होते. त्यानंतर इरावती यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मुंबई विद्यापीठातून समाजशास्त्र या विषयात एम एची पदवी मिळविली. पश्चिम महाराष्ट्रातील चित्पावन ब्राह्मणांची भौतिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्ये हा त्यांच्या अभ्यासाचा विषय होता. डॉक्टर जी एस घुर्ये त्यांचे मार्गदर्शक होते. त्यानंतर डॉक्टर दिनकर कर्वे यांच्या सल्ल्याने त्या मानववंशशास्त्रातील डॉक्टरेटचा अभ्यास करण्यासाठी जर्मनीला गेल्या. काही वर्षे त्यांनी श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणजेच S N D T women's युनिव्हर्सिटीमध्ये रजिस्ट्रार म्हणून काम केले. सन एकोणीसशे एकोणचाळीसपासून डेक्कन कॉलेज पदव्युत्तर संशोधन संस्थेत त्या काम करू लागल्या. त्यांचे संशोधन हे पुरातत्व विज्ञान, भाषाविज्ञान, शारीर मानवशास्त्र, संस्कृती आणि समाज यांच्या मिश्रणातून म्हणजेच पारंपरिक मानवशास्त्राच्या अंगाने होत असे. त्यांचे ललित साहित्य हे सामान्य जनांकरिता लिहिलेल्या सोप्या भाषेतील मानवशास्त्र आणि समाजशास्त्रच आहे. महाराष्ट्रात त्यांच्या मराठी ललित लेखनामुळे त्या प्रसिद्ध आहेत, तर संशोधन जगतात त्यांच्या भारतातील नातेदारी व्यवस्था म्हणजेच KinshipOrganizationinIndia या पुस्तकामुळे मानववंशशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत.
Paripurti एकोणीसशे एकोणपन्नास, Bhovra एकोणीसशे साठ, Ugant एकोणीसशे सदुसष्ट आणि Gangajal एकोणीसशे बहात्तर या ललित लेखसंग्रहांपैकी Gangajal हा लेखसंग्रह त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला आणि त्याला नरहर कुरुंदकरांनी प्रस्तावना लिहिली आहे. आजूबाजूच्या व्यक्ती, घडलेले प्रसंग, संशोधनानिमित्त केलेल्या प्रवासातील घटना इत्यादीवर आधारित हे ललित लेख आहेत. या ललित लेखातून त्यांच्यामधील समाजशास्त्रज्ञ आणि मानवशास्त्रज्ञ सतत डोकावत राहतो. युगांतमधील लेख हे महाभारतावर आधारित आहेत. उदाहरणार्थ गांधारी, कुंती, द्रौपदी, कृष्ण वासुदेव, मयसभा, युद्ध टाळण्याचा शेवटचा प्रयत्न, Ugant इत्यादी. त्यांनी महाभारताला एका युगाचा अंत म्हटले आहे. त्या म्हणतात, महाभारत ही एक मोठी खाण आहे. तिथून काही बाहेर काढायचे तर निरनिराळ्या तऱ्हांनी काढता येईल. एकाने जे लिहिले त्यात सर्व काही आले किंवा यावे असे म्हणताच येणे शक्य नाही. जो तो आपल्या कुवतीप्रमाणे या संस्कृती भांडारातील द्रव्य वापरीत असतो. ज्योतिषशास्त्र, भाषाशास्त्र, प्रागैतिहासिक शास्त्र ही माहीत असणाऱ्यांना महाभारतातील व्यक्तींवर व प्रसंगांवर निरनिराळ्या तऱ्हांनी लिहिता येईल. महाभारतातील पात्रांना दैवी न मानता भूतलावरील आपल्यासारखी ती माणसे होती या भूमिकेतून त्यांच्या वागणुकीचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न त्यांनी यामध्ये केला आहे. महाभारतातील प्रमुख व्यक्ती, घटना, समाज आणि संस्कृती यांचे मानवशास्त्राच्या दृष्टिकोनातून त्यांनी विश्लेषण केले आहे. त्यांच्या या पुस्तकास साहित्य अकादमीचे पारितोषिक मिळाले आहे. त्यांनी समाजशास्त्र, सांस्कृतिक मानवशास्त्र आणि शारीरिक मानवशास्त्र या तीन विषयांवर संशोधन केले. त्यांचे डॉक्टरेटचे संशोधन जरी शारीर मानवशास्त्रावरचे असले तरी त्यांचे सांस्कृतिक मानवशास्त्रातील संशोधन जास्त जगप्रसिद्ध झाले. त्यांचा KinshipOrganizationinIndia हा ग्रंथ अनेक परदेशी विद्यापीठातूनही मानवशास्त्राच्या अभ्यासक्रमात समाविष्ट केला गेला आहे.
त्यांचा हा ग्रंथ किंवा हे संशोधन उत्कृष्ट असून या विषयावरील तो एकमेव आहे. खरं तर प्रत्येक भारतीयाने हा ग्रंथ वाचला पाहिजे, कारण आपल्या कित्येक सामाजिक प्रश्नांची मुळं त्यात सापडतात आणि आजच्या समाजव्यवस्थेत आपण त्या प्रश्नांवर उपाय शोधू शकतो. या पुस्तकात एके ठिकाणी त्या लिहितात, महाराष्ट्रात वडील व आई दोघांच्या माता पित्यास आजोबा आजी शब्द आहेत. तसे हिंदीत नाही. त्यांच्याकडे वडिलांच्या पालकांना दादा दादी व आईच्या पालकास नाना नानी संबोधले जाते. याचा अर्थ दोन्हीकडच्या आजोबा आजीशी वागण्याची पद्धत, त्यांचे अधिकार, जबाबदाऱ्या वेगवेगळ्या आहेत. पारंपरिक मानवशास्त्राच्या अभ्यास पद्धती, सिद्धांतांचा वापर करून समाजसंस्कृतीचे समग्रपणे प्रागैतिहासिक काळापासून भाषाशास्त्राचे, शारीरमानवशास्त्राचे निकष लावून जातीव्यवस्था व नातेदारी संघटनांवर नवीन प्रकाश टाकण्याचे कार्य त्यांनी एक मानवशास्त्रज्ञ म्हणून केले. त्यांच्या समग्र संशोधनाचा अभ्यास केल्यास आपल्या समाजसंस्कृतीचे आपल्याला शास्त्रीय आकलन होईल. दिनांक अकरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तर रोजी झोपेतच त्यांचे हृदयविकाराने निधन झाले.
TetheKarMazeJulti, TetheKarMazeJulti.